एक टीव्हीएस आहे, कोणाची असेल?
आणि उपस्थित विलासपूर नागरिक बंधू आणि भगिनी, मी मागं पण एकदा म्हणालो होतो की या विलासपूरचं नाव आपण बदलून आता उत्सवपूर असं ठेवावं का काय असं भासत आहे. कारण या ठिकाणी निरनिराळे उत्सव साजरे होत असतात. आज आपण जो एक कौतुक सोहळा या ठिकाणी पाहत आहोत त्याचे साक्षीदार झालेलो आहोत. कोणतंही क्रीडा क्षेत्रातलं काम हे साधं सोपं कधीच नसतं. विनोदजींची कन्या ज्या वेळेला होती तेव्हापासूनच तिनं हे मोठं काम करायचं असं मनामध्ये निश्चित केलेलं होतं. आणि जास्तीत जास्त आई आईचा याच्यामध्ये खूप मोठा वाटा असतो, सिंहाचा वाटा असतो. आज तिची आई पण या ठिकाणी उपस्थित आहे, कारण या ठिकाणी माता पण आहे, त्यांना माहीत आहे सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपलं दैनंदिन जीवन आणि आपल्या दैनंदिन कामातून वेळ काढून अतिरिक्त काम करावं लागत असतं आणि त्यानंतरच अशा मुलांना, अशा मुलींना प्रोत्साहन मिळतं आणि हे काहीतरी असं मोठं काम करून दाखवतात. वास्तविक पाहता तिनं आपल्या विलासपूरच्या शेजारीच असलेल्या, ज्याच्या कुशीमध्ये आपण आज विलासपूर वसवलेला आहे, तो अजिंक्य तारा. या अजिंक्य ताऱ्यापासून तिनं सुरुवात केलेली आहे. अजिंक्य ताऱ्यावरती तिनं रोज सकाळी साडेचार वाजता असेल, पाच वाजता असेल, उठून सराव केलेला आहे. आणि असा हा अजिंक्य तारा तिनं सगळ्या देशामध्ये स्वतःच्या नावापुढं अजिंक्य असं नाव तिनं उपाधी अशी लावली. आणि मला वाटतं ती नर्म निर्मल कॉन्व्हेंटला आहे ना मला, तो गुरुकुलला आहे. गुरुकुल शाळेमध्ये सुद्धा ती अगदी डोंगरदऱ्यातच ही शाळा आहे, त्यामुळे तिला या गोष्टीचं भय वाटलं नाही. तुम्हाला माहीत आहे, आपली भूमी ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, सातारा ही राजधानी आहे. तिनं राजधानीतून जो हा प्रवास चालू केलेला आहे तो उत्तुंग शिखरावर जाऊन संपवलेला आहे. मी तिला विलासपूर गोळीबार मैदान रामराव पवार नगर मधल्या सर्व नागरिकांच्या वतीनं शुभेच्छा देतो. दुसरा सत्कार मूर्ती आहे तो नेव्हीमध्ये भरती झालेला आहे. नेव्हीमध्ये भरती होणं हे सुद्धा सोपं काम नाही. आपल्याला थलसैनिक जे आहेत ते जमिनीवरती काम करतात. जमिनीवरती काम करत असताना आपल्याला काही अडचणी आल्या तर आपण लगेच त्याचं निराकरण करू शकतो. पण ज्यावेळेला समुद्रामध्ये हा मुलगा उद्या जाणार आहे, जहाजेवरती काम करणार आहे, तुम्हाला एक गोष्ट सांगतो की जहाजेवरती उभं राहणं सोपं नाही. त्याला शिप पिंचिंग म्हणतात, म्हणजे की त्याच्यामध्ये जर तुम्ही एक दिवस जरी जहाजेवरती उभं राहिला तरी तुम्हाला उलट्या होतात, पोटामध्ये गोळा येतो. आणि आता ही मुलं जहाजेवरती सेलिंगला जातात आणि हे सेलिंग जवळजवळ सहा सहा महिन्याचं सेलिंग असतं. त्यावेळेला हा प्रशिक्षण करून येईल किंवा प्रशिक्षणात जाईल किंवा प्रशिक्षण करून आला असेल, त्याला याची अनुभूती आलेली आहे. आपण साधं घरामध्ये किंवा आपण ते मेरीगो राऊंडमध्ये जरी बसलो आपण तरी आपल्या पोटामध्ये गोळा उठतो. समुद्रामध्ये जहाजेवरती महिनाभर दोन महिने ही मुलं सेलिंगला जातात आणि भारत मातेचं रक्षण करण्यासाठी रात्रंदिवस ही योगदान देत असतात. या दोन्हीही मुलांना माननीय समाजसेवक फिरोजभाई पठाण यांच्या मित्रसमूहाच्या वतीनं, माननीय नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या मित्रसमूहाच्या वतीनं आपण शुभेच्छा देऊत. आणि इथून पुढं त्यांनी विलासपूरचं नाव जगाच्या नकाशावरती धैर्यानं तर दिलेलंच आहे. मी दोघांनाही शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये आपले हे राजधानी शहर दोन्ही राजांचं ऐतिहासिक तेरावे वंशज आपण म्हणून मानलं जाते. आणि ह्या शहराची कीर्ती म्हटलं ना तर फार मोठी कीर्ती होती. प्रत्येक कार्यक्रमात परे आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये, प्रत्येक ह्याच्यात मुलं आपली सगळी पुढं आहेत. आणि आज आपल्या या सातारा जिल्ह्यामध्ये यश संतोष शेडगे हा नेव्हीमध्ये सिलेक्ट झालेला आहे. आणि ज्योती ज्योती धैर्य विनोद कुलकर्णी ही आपली इतकं मोठं एव्हरेस्ट शिखर सर करून आलेली आहे. आणि आधी तिच्या मी मम्मीशी बोलले, तिला लहानपणापासूनच ही आवड होती की काहीतरी करून दाखवायचे. आणि हेल्थचं ती खूप काळजी घेतली, हेल्थचा प्रॉब्लेम झाला होता पण तिने त्याला सामोरं जाऊन, ही आपण कोणतीही कामगिरी करताना फार खडतर प्रवास असतो, एक ध्येय आणि जिद्द पाठीशी असली ना तर ती खरंच आपण सर करून पुढे जातो. आणि धैर्य आणि जिद्द ह्याला साथ देणारे आई वडीलच असतात. आई वडिलांच्या ह्या आधारामुळे मुलं आपली खूप पुढे जातात. आज ह्या धैर्यानं खूप छान कामगिरी करून दाखवलेली आहे आणि इथून पुढे पण ती फार मोठं शिखर अजून पार करणार आहे. तिची अजून जिद्द, तिच्या अपेक्षा अजून फार मोठ्या आहेत, जे अजून आपल्याला फार काही ऐकायला खूप छान काही ते ऐकायला मिळणार आहे की तिचं जे पुढचं अजून टार्गेट असणार आहे त्यात ती तिला भरपूर यश मिळो असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि तिची हेल्थची पण तिने काळजी घ्यावी. आणि तिच्या मम्मीचं आणि पप्पांचं खूप मोठं अभिनंदन करते की आज मुलीला अगदी एवढ्या लहान वयामध्ये इतकं, आज आपण थोडं मुंबईपर्यंत पाठवायचं म्हटलं तरी घाबरतो, आज मुलगी कुठल्या कुठे पोहोचलीये. ह्याच्यानंतर तर ती मला वाटतं वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षापर्यंत इथपर्यंत गेली, तर इथून पुढे ती फार मोठी कामगिरी करणार आहे आणि सातारा जिल्ह्याचं नाव आपलं उज्ज्वल होणार आहे. धैर्याला आणि यशला मी खूप खूप शुभेच्छा देते. पुढील आयुष्य, पुढील वाटचालीसाठी त्यांना माझ्या या विलासपूर वॉर्ड क्रमांक सतरा मधून सगळ्यांच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद, आभारी.
ताई धैर्य आणि यश यांच्या सत्कारासाठी आपण सर्व माझ्या विलासपूरच्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ युवक आणि व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, एकाचं नाव घेतलं तर सगळ्यांचं नाव घ्यायला लागतं, त्यामुळे सर्व मान्यवर आणि समोर बसलेले सर्व माझ्या माता भगिनी, आज विलासपूर गोळीबारचे एक सगळीजण तुम्ही येऊन धैर्याचा आणि यशचा सत्कार करायसाठी आलाय. साताऱ्यात धैर्य आल्यानंतर तिचा पहिल्यांदा सत्कार या विलासपूरला होतो. विलासपूर तुझ्या पप्पाचा आवडती ठिकाणी आणि पप्पा माझे मित्र आहेत, तसंच माझे नेते श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रराजे भोसले त्यांचे बी जवळचे मित्र आहेत. की बाबा सगळं ऐकतात ते विनोद कुलकर्णीच ऐकतात असं सगळ्या साताऱ्यात म्हणलं जातं. पण असू दे, हा राजकारणाचा विषय. पण तू एवढ्या कमी वयात एवढं शिखर पास केलं, कमी वयात तू एक्झरसाइज करून तुझे सगळे तुझ्या आईला शुभेच्छा द्यायला पाहिजेत. आईंचे खूप कष्ट आहेत. पप्पा तर दिवसभर बाहेर असतात, सकाळी गेले तर रात्री येणार का नाही, किती वाजता येणार हे सगळं माहित नसतं. पप्पा तुझे या शहराचं आणि या जिल्ह्याचं नेतृत्व करतात. एक चांगल्या पेपरमध्ये संपादक म्हणून आणि एक तुझ्या पप्पाचं नाव आहे. पप्पांच्या बरोबरच तू बी आज तुझं स्वतःच वयाच्या तेरा वर्षात नाव केलं, त्याबद्दल तुझं माझ्या विलासपूर गोळीबार माझ्या सगळ्या लोकांच्या वतीनं, सगळ्या माझ्या ज्येष्ठांच्या, युवकांच्या, माझ्या माता भगिनींच्या वतीनं तुझं मनापासून हे तू शिखर पास केलं, तू चढली, तुला तुला माहितीये तुला वेदना किती झाल्या असेल, तुला किती दम लागला असेल, तुला भारताचा झेंडा घेताना तुझी अवस्था काय झाली असेल. आम्हाला एवढंच आनंद आहे, तू भारताचा झेंडा घेतल्यानंतर तुझा फोटो बघितला, मनापासून सांगतो खूप आनंद झाला. आणि गर्वाची बाब माझ्या मित्राची मुलगी आहे हे म्हणजे मनापासून माझं माझ्या नेत्यांचं बी मी मीच महाराज साहेबांना फोटो दाखवला. हे बघा म्हणलं विनोद कुलकर्णीची मुलगी आज माउंट एव्हरेस्ट पार केलं आणि पंधरा चौ पंधरा ऑगस्ट दिवशी तुझा फोटो आला, हे सगळ्या सातारकरांना कळालं. तुझं एवढं कौतुक का करतात, तुझं वय लहान आहे, तू विनोद कुलकर्णीची मुलगी म्हणून तुझं कौतुक करत नाही, हे बी तुला नोंद करून दे. तुझं कमी वेळेत तू काहीतरी केलंय आणि सातारकर म्हणून आमचं एक कर्तव्य आहे तुझं सत्कार करायचा आहे. यशला बी मला सांगायचं आहे, यश तुझे आई वडील, तू एकदम सर्वसामान्य कुटुंबातलं तुझं घर आहे, तू चांगलं यश प्राप्त केलं, तुझं नाव बी यश आहे, त्याबद्दल तुझं बी माझ्या विलासपूरच्या सर्व नागरिकांच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं, वार्ड क्रमांक सतराच्या वतीनं तुमचं मनापासून दोघांचं बी अभिनंदन करतो. आणि एक छोटासा काका म्हणून तुमचं मला तुम्ही भाग्य दिलं, तुमचा सत्कार दोघांचा मला करायला संधी दिली, त्याबद्दल तुझं दोघांचं बी आभार मानतो. धैर्या, तू पुढं इथून पुढं तुला जे काय शिखर पार करायचंय, इथून पुढं तुला माउंट एव्हरेस्टला जायचं असेल, इथून पुढं ते तुझी काय जास्त मला तुमच्या ह्यातलं जास्त मला माहित नाही, मी बी खेळाडूच आहे, पण तुझ्याबरोबर मोहिते आपली अमोलदादाची भाची पुतणी, ती बी कायम ट्रॅकिंग करत असती. तिचं बी आपल्या सातारकरांना खूप सत्कार केला, महाराज साहेबांनी केला, पण माझ्या नेत्याच्या वतीनं, माझे नेते श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले आणि मंत्री त्यांच्या वतीनं तुझं मनापासून दोघांचं बी स्वागत करतो. आणि तुम्ही सगळीजण विलासपूरची माझे ज्येष्ठ माता भगिनी सगळी आला, तुमचं बी सगळ्यांचा आभार मानतो. आपण जसं किरवेताईंनी सांगितलं, छत्रपतींच्या राजधानीत राहतो, आम्हाला बी गर्व आहे आपण छत्रपतींच्या राजधानीत राहतो आणि छत्रपतींची मातीत आपण राहणारी सगळी व्यक्ती आहेत, सगळी माणसं आहेत. आपण सगळी खरंच आनंदी, आपल्याला खूप सगळ्यांपेक्षा बाकी इतर जिल्ह्यापेक्षा आपल्याला का आनंद होतो, आपण राजधानी साताऱ्यात राहतो हे आपण सातारकरांना सगळ्यांना सांगू शकतो. पुन्हा एकदा तू चिमुकली आलीस, तुझं तुझ्या आईचं आईंचं बी खूप सगळ्या गोष्टीला आईंना तुला खूप मदत केली. आईंचं बी दोन्ही यशच्या बी आईचं आणि धैर्याच्या बी आईचं, तुमचं मनापासून मी दोघांचे बी आभार मानतो. आणि असंच मुलांना प्रोत्साहन द्या. आणि इथून पुढं मुलं तुमची आल्या आल्या त्यांना विचारलं मला, अमित काका येणार आहे का? मी म्हणलं का नाही, अमित काका यायला पाहिजे. म्हणलं तुझा अमित काका येणार आहे. अमित काकांना ती लाडकी आहे. अमित काका पहिल्यापासून ती लहान असल्यापासून अमित काका तिच्यावर खूप प्रेम करतो. विनोद कुलकर्णी करोनात आजारी होते. करोना झाल्यानंतर अमितची बी तीच अवस्था होती आणि विनोदची बी तीच अवस्था होती. पण दोघं एकामेकाला धीर द्यायचं काम करोनात करत होती, सातारकर सगळीच करत होती. एवढंच सांगायचं मला. आणि पुन्हा एकदा तुमच्या दोघांचं मनापासून आभार मानतो. इथं आलेले सर्व माझे विलासपूरचे सर्व माझ्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ, सर्व माझे युवक मित्र, माझा कुठलाही कोण कार्यकर्ता नाही, सगळी माझे भाऊ मित्र बहिणी आणि सर्व ज्येष्ठांचं मनापासून आभार मानतो. आणि मला वाटतं धैर्य तू आणि यशनं दोन शब्द बोलावं, आम्हाला बी जरा बरं वाटेल तुम्ही बोललं तर. पहिला यश बोलन मग तू धैर्य तू बोल. एक
धन्यवाद. आणि माझा अनुभव म्हणजे सांगायचा, मागच्या वर्षी मी पहिल्यांदा नेव्हीची परीक्षा दिलेली. मी पहिला मुंबईला राहायचो, पण बारावी झाल्यानंतर माझी पहिल्यापासून इच्छा होती डिफेन्समध्ये जाण्यासाठी. मग मला मी नंतर वडील म्हणले की गावाला जा, गावाला खूप चांगले संपर्क असतात. मग त्यांची त्यांच्याशी बोलणं झालं. मग मी पहिल्यांदा बारावी नंतर नेव्हीची परीक्षा दिली, सगळं क्लिअर झालेलं, फिजिकल, मेडिकल, बट मेडिकलमध्ये मी आउट पडलो. मग मी त्याच्यानंतर माझं मेडिकल पॉईंट होता तो क्लिअर करण्यासाठी खूप प्रयत्न केला, झाला क्लिअर. मग नंतर परत मी आता नेव्ही नेव्हीची परीक्षा दिली. नेव्हीमध्ये मग परत पेपर दिला, फिजिकल दिला, मेडिकल तेव्हा क्लिअर झालं. आणि अजून एक मेन्स पेपर असतो, त्या पेपर तो पण देऊन क्लिअर झाला. आणि परत अजून एक सांगायचं म्हणजे माझं एअरफोर्समध्ये पण निवड झालेली आहे. पण मी त्यासाठी आता फर्स्ट मेडिकल नेव्हीचं माझं जॉईनिंग लेटर आलंय, म्हणून मी जयसाठी जाणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, अ, माझं नाव धैर्या ज्योती विनोद कुलकर्णी. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या अ, छत्रपती शाहू महाराजांनी निर्माण केलेल्या साताऱ्याचं नाव मी युरोप खंडात उज्ज्वल करण्याची मला संधी मिळाली, याचा मला अभिमान आहे. हे सगळं माझ्या आई बाबांची पुण्याई. सतत काम करणारे माझे आदर्श माझे बाबा, अ, शिस्त लावणारी माझी आई आणि सतत माझ्या बरोबर असणारी माझी ताई, गुरु कैलास बागल सर आणि मार्गदर्शक प्रियंका दिदी यांच्यामुळेच मी अ, युरोप खंडातील सर्वोच्च शिखर माउंट एल्ब्रुस सर करू शकले. अ, समाजसेवक अ, फिरोज काकांनी आज माझा एवढा मोठा कौतुकचा सोहळा त्यांनी आयोजित केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लहानपणापासूनच मी त्यांचं काम बघत आहे, अ, बाबांच्या तोंडून ऐकत आहे, पेपरमध्ये सुद्धा वाचत आहे. आज माझं तुम्ही एवढं कौतुक केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अमित काका सुद्धा आज इथं उपस्थित आहे. अ, अमित काकाचं आणि आमचं खूप जवळचं नातं आहे. तो लहानपणीपासून लहानपणापासूनच माझं कौतुक करतो. या निमित्ताने अमित काका आज उपस्थित राहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मला लहानपणीपासूनच गिर्यारोहणाची आवड आहे. अ, माझ्या आई बाबांनी मला वयाच्या सहाव्या वर्षापासूनच अ, वेगवेगळ्या अ, ठिकाणी पाठवलं. अ, मी मला त्यातूनच ट्रेकिंगची आवड निर्माण झाली. मी बागल सरांसोबत माझा पहिला ट्रेक होता. आतापर्यंत मी खूप सारे सह्याद्रीतले छोटे मोठे गड किल्ले केलेले आहेत. अ, कळसुबाई, हरिश्चंद्रगड, मधुमकरंदगड, भैरवगड असे बरेच अ, सह्याद्रीतले छोटे मोठे गड किल्ले मी केलेले आहेत. आणि अ, जेवढे मला निसर्गाचं आकर्षण आहे तेवढंच मला अ, पांढऱ्या पांढरे शुभ्र बर्फाच्या डोंगराचं सुद्धा वेड आहे. जेव्हा मला माझ्या बाबांनी एव्हरेस्ट बेस कॅम्पचं सुचवलं होतं त्यावेळेस मी खूप आनंदात होते. आणि मला मी जेव्हा बारा वर्षाचे होते त्यावेळेस मला एव्हरेस्ट बेस कॅम्प ट्रेक करण्याची संधी सुद्धा मिळाली. आणि मी एव्हरेस्ट बेस कॅम्पची तयारी बाबा सरांसोबतच केलेली होती. एव्हरेस्ट बेस कॅम्प झाल्यानंतर मला अ, आफ्रिका कॉन्टिनेंटमधलं जे हायेस्ट माउंटन आहे अ, माउंट किलिमंजारोने मला साथ घातली. मी ते सुद्धा सर केलं. आणि अ, जसं आपल्या सर्वांनाच वाटतं की आपण आपल्या जीवनात कोणत्याही क्षेत्रात त्या क्षेत्राच्या शिखरावर जावंसं वाटतं आपल्याला. किलिमंजारोच्या रूपाने मी माझ्या जीवनातील पहिलं शिखर सर करू शकले. आणि नंतर मग मला माउंट एल्ब्रुस बद्दल कळालं. नंतर त्यांच्या हिमशिखराने मला साथ घेतली आणि मग मी माउंट एल्ब्रुसची सुद्धा तयारी सुरू केली. आणि अ, मार्गदर्शक प्रियांका दिदी, अ, तिने मला मार्गदर्शन केलं की अ, बर्फात कसं चालायचं. अ, त्यासाठी मी व्यायाम पण सुरू केला. मी अँकल वेट्स घालायचे. डोंगर आणि बर्फातल्या डोंगरामध्ये खूप अंतर असतो. आपल्याला स्नो शूज वेगळे असतात, ते वेटनी पण खूप जास्त असतात.
चाळीस ते पन्नास किलोमीटर वारं असतं, परत खूप जोरात वाजणारी थंडी असती, मायनस दहा ते पंधरा डिग्री डिग्री सेल्सि डिग्री तापमान असतं आणि ऑक्सिजन सुद्धा कधी कधी कमी जास्त होतं. या वातावरणामध्ये मी माउंट एल्ब्रुस सर केला आणि कित्येक वेळा आपण रोपमध्ये अडकून पडतो किंवा घसरून पडतो. मी कित्येक वेळा पडली, त्याच्यात माझा बॉटल, माझा ट्रेकिंग पोल सुद्धा हरवला. पण जसं माझं एकच ध्येय होतं, जसं अर्जुनाला पक्षाचा डोळा दिसत होता तसं मला फक्त माउंट एल्ब्रुस दिसत होतं. त्या क्षणी मला फक्त माझ्या बाबांचे शब्द आठवत होते की धैर्या, तू हे करू शकतेस, तू माउंट एल्ब्रुस सर करणारच आहेस आणि तू हे करू शकतेस. त्यामुळे मी तो त्या पॉझिटिव्हिटीने मी तो माउंट एल्ब्रुस सर केला आणि मला खूप आनंद आहे. हे सगळं माझ्या बाबांमुळे झालं, माझ्या आईमुळे झालं. खूप खूप धन्यवाद. परत एकदा मी फिरोज काकांना धन्यवाद देते.
विलासपूर आणि गोळीबार मैदान परिसरातील नागरिकांच्या वतीने फिरोजभाई पठाण मित्र समूह आणि आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले मित्र समूहाच्या वतीने आपल्या सातारचा अभिमान शिखरकन्या धैर्या कुलकर्णी आणि यश शेडगे यांच्या सत्काराच्या निमित्ताने आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात, व्यासपीठावरील मान्यवर उपस्थित राहिलात. धैर्या खरं तर ती फक्त गिर्यारोहकच नाही तर ती शाळेत सुद्धा अत्यंत हुशार असणारी मुलगी आहे. ती अनेक क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे. मी आवर्जून सांगतो की काल मी तिच्या सत्कारासाठी गेलेलो तर माझा मुलगा अरिंदे तो तिच्याच क्लासमध्ये आहे, तर त्यांना सांगितलं की धैर्या फक्त तेवढ्यातच नाही तर ती शाळेत सुद्धा खूप हुशार आहे. अशा अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेल्या धैर्याला खरोखर मनापासूनच्या शुभेच्छा या ठिकाणी कराव्याशा वाटतात. त्याचबरोबर यश शेडगे याने सुद्धा अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं यश संपादन केलं. या दोघांचाही सत्कार आज फिरोज पठाण मित्र समूहाच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आला. मग कदम सर मगाशी म्हणले की विलासपूरमध्ये हा प्रभाग सतरा हा उत्सवपूर म्हणून खरं तर जाहीर केला पाहिजे, पण मी आज या ठिकाणी आवर्जून सांगतो की फिरोज पठाण असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, आपल्या या परिसरातील अतिशय चांगल्या पद्धतीचं यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना, यश संपादन केलेल्या नागरिकांना ते निश्चितच कायम कौतुकाची थाप त्यांच्या माध्यमातून दिली जाते आणि हे अशीच परंपरा फिरोजभाईंच्या माध्यमातून भविष्यात सुद्धा सुरू राहील अशी मला निश्चित खात्री आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आला, धैर्याने आणि यशनी त्यांचा आमच्या सर्वांच्या वतीने सत्कार स्वीकारला, त्याबद्दल मी आभार मानतो. आपण सर्वजण या ठिकाणी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दलही मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.